महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या माध्यमातून राज्यभरात उद्या 21 फेब्रुवारी 2025पासून दहावीची परीक्षा सुरू होत आहे. नेर्ले येथील परीक्षा केंद्राबद्दल कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला पाटील यांनी केंद्राविषयी माहिती दिली.
नमस्कार, मी सौ पाटील उज्ज्वला अनिल, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय नेर्ले इथं SSC बोर्डाची फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेकरता केंद्र 2611 नंबरचं हे केंद्र आहे आणि या केंद्रावरती सर्व बैठक व्यवस्था पूर्ण झालेली आहे. केंद्रावरती विद्यार्थ्यांसाठी स्वच्छ पाण्याची सुविधा, स्वच्छ वॉशरूम, लाईट, फॅनची वर्गामध्ये सोयी सुविधा पूर्ण झालेली आहे. या केंद्रावरती एकूण 189 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. सर्व परीक्षा केंद्रावरची व्यवस्था पूर्ण आहे. सदर केंद्र हे कॉपीमुक्त आहे. विद्यार्थ्यांनी भयमुक्त वातावरणामध्ये इथं परीक्षा द्यायची आहे. कोणत्याही प्रकारचा गैरवापर विद्यार्थ्यांनी करू नये. गैरवापर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बोर्डाकडून कडक नियम अवलंबण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना आव्हान आहे की त्यांनी कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा द्यावी, चांगलं सुयश संपादन करावं. या केंद्राची उज्ज्वल अशी जी परंपरा आहे, कॉपीमुक्त केंद्र म्हणून भागामध्ये हे केंद्र प्रसिद्ध आहे, तीच उज्ज्वल परंपरा यावर्षी देखील आपण सर्व विद्यार्थ्यांनी चालू ठेवावी अशी मी सर्वांना आवाहन करते. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी सुयश आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.